राम राम मंडळी. तर माझा मोठा मुलगा मिलिटरीमध्ये म्हणजे सी आर पी एफमध्ये आहे. तर तो तिथून त्याच्या क्रेडिट कार्डवरती त्याला गिफ्ट भेटलेलं आहे. तर ते त्याने त्याला न ठेवता इकडं पार्सल केलेलं आहे. तर आपण बघूया आता त्याने पार्सल फ्लिपकार्टवरून काय काय पाठवलेलं आहे ते. तर बघा, हे आलेलं आहे पार्सल. आणि त्याच्यामध्ये बघा मी त्याने काय काय पाठवून दिलेलं आहे मला. हे बिस्किट, हे आणखी माझाची बाटली. तर अशा प्रकारे हे त्याने आपल्यासाठी खाऊ पाठवून दिलेलं आहे. आणि छोटा मुलगा आता जेवायला लागलेला आहे. तर आम्ही बसले, त्याचे पप्पा गेले कामाला. तर आता म्हटलं चला ह्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवावा. मी आता माझे शॉर्ट व्हिडिओ जर बऱ्यापैकी चाललेत पुढं, तसं त्याला जसं प्रेम दिले तसे माझे व्हिडिओ पण बघत जावा तुम्ही, ब्लॉग जे टाकतोय आम्ही ते. एवढीच विनंती आहे तुम्हा सगळ्यांना. आणि तर हे पॅकिंग आता आपण फोडूया आणि या तुम्ही पण खायला, आम्ही पण खातो.